एकोणीसशे सत्त्याऐंशी साल विलेपार्ल्यात पोटनिवडणूक जाहीर झाली होती. त्यावेळी शिवसेनेकडून रमेश प्रभू यांना उमेदवारी देण्यात आली होती. तेव्हा त्यांच्या प्रचारसभेसाठी आलेले बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाही, हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार. हे शब्द एकोणीसशे सत्त्याऐंशीला प्रभू यांच्या प्रचारसभेतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे होते. त्यावेळी शिक्षा म्हणून आयोगाने एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क काढून घेतला होता. पण आता त्यातूनच शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व सांगताना इतर धर्माचा द्वेष करा असं सांगितलं नाही असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या नव्या हिंदुत्वाची संकल्पना मांडली आहे. तसंच मुस्लिम समुदाय आमच्या सोबत येत आहे असंही ते म्हणत आहेत. अशा वेळी मुस्लिम मतदार आमच्या पाठीशी आहेत आणि मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंना खरा शिवसेनेचा नेता मानतात असं विधान उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केलं. त्यामुळे मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी उबाठा गटाने कसे प्रयत्न केले, ते प्रयत्न यशस्वी झाले का, मुस्लिम मतदारांना आपल्यासोबत जोडून घेण्यास उबाठा गट आग्रही का आहे, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. शिवसेनेच्या स्थापनेनंतर पहिली दोन दशकं ती मराठी आणि स्थानिकांच्या आर्थिक प्रश्नांवर कार्यरत होती. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला रामजन्मभूमी आंदोलन सुरू झाल्यानंतर बाळासाहेबांनी हिंदुत्वाची भूमिका मांडली. मात्र आता याच बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांशी फारकत घेत उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची नवी संकल्पना मांडली, ज्यात मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले. मुळात भाजप शिवसेना युतीवेळी ठाकरेंनी हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली दिली नव्हती, परंतु महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह वेगळी चूल मांडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले, अशी टीका त्यांचे राजकीय विरोधक करतात. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की हिंदुत्वाचं राजकारण करणारे उबाठा गटप्रमुख उद्धव ठाकरे अचानक मुस्लिम मतदारांना आकर्षित का करत आहेत? मुळात शिवसेनेतील बंडानंतर मूळ शिवसैनिक शिंदेच्या बाजूने गेला, याची प्रचिती ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालातून आलीच. अशावेळी उबाठा गटाने सर्वप्रथम दुरावलेल्या शिवसैनिकाला आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न केले. त्यात सुरुवातीला संभाजी ब्रिगेडला सोबत घेण्याचा निर्णय मातोश्रीवर झाला, ज्यानंतर संभाजी ब्रिगेड आणि उबाठा गट संयुक्त मेळावे घेणार असं ठरलं होतं. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्याचा प्रयत्नही उद्धव ठाकरेंनी केला. त्यात आता आघाडीशी फारकत घेत वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी ठाकरेंच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नही उपस्थित केला आहे. या दोन्ही प्रयोगात अपयश आल्याने वंचित आणि अल्पसंख्याकांची मते मिळवण्यासाठी पुन्हा ठाकरेंनी वेगवेगळे प्रयत्न सुरू केले असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. यात मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी उबाठा गटाने सगळ्यात पहिला प्रयत्न केला तो दोन हजार एकवीसच्या शिवशाही कॅलेंडरच्या रूपाने.
उबाठा गटाने शिवशाही कॅलेंडर हे उर्दू भाषेत छापले, ज्यातील अर्ध्याहून अधिक मजकूर उर्दू भाषेत छापण्यात आला होता. या कॅलेंडरवर इंग्रजी महिन्यांच्या शेजारी इस्लामिक महिना आणि इतर बाबी नमूद करण्यात आल्या होत्या. तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख जनाब बाळासाहेब ठाकरे असा करण्यात आला होता. तेव्हा भाजप नेते अतुल भातखळकरांनी शिवसेनेला हिंदुत्वाच्या सर्टिफिकेटची गरज नाही असा खोचक टोला देखील लगावला होता. तसंच दोन हजार बावीसला माझगावमध्ये उर्दू भाषा भवन उभारण्यासाठी बारा पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये बी एम सी खर्च करणार अशा आशयाच्या बातम्या माध्यमांवर प्रसिद्ध झाल्या होत्या. मुळात हा भाग भायखळा विधानसभा मतदारसंघात येतो आणि मुस्लिम बहुल क्षेत्र असल्याने उर्दू भवन सुरू करण्याची तयारी उबाठा गटाने केली होती. पण मुंबईत मराठी भाषा भवन कधी बनणार असा सवाल भाजप नेते भालचंद्र शिरसाट यांनी उबाठा गटाला त्यावेळी केला होता. या व्यतिरिक्त सरकार स्थापनेनंतर ठाकरेंनी अनेक दर्ग्यांना भेटी देऊन मुस्लिम मतदार आपल्या बाजूने असल्याचं सांगत हिंदुत्वाची नवी संकल्पना मांडली होती. तसंच राममंदिर विरोधी विधानं देखील उबाठा गटाच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान करायचं आणि अयोध्येत जाऊन राममंदिराचं उद्घाटन करायचं हे ढोंग आमच्याकडे नाही असं वादग्रस्त विधान देखील उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केलं होतं. तर दुसरीकडे उबाठा गटाला राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळालं असूनही वेगळी भूमिका मांडण्याच्या नादात सोहळ्याला जाणंही ठाकरे गटाच्या नेत्यांनी टाळलं. पण हे मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याचे ठाकरे गटाचे प्रयत्न किती यशस्वी झाले हाही मोठा प्रश्न आहे. मुळात ठाकरे गटानं कितीही दावा केला की मुस्लिम मतदार आमच्या बाजूने आहे, तरी मुस्लिम मताचे दावेदार अनेक पक्ष आहेत. यात सर्वात पहिलं काँग्रेसचं नाव येतं, कारण मुस्लिम समुदाय हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे. तसंच एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पवारांनीही मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने वळवलं. तसंच एम I am आणि वंचित सारखे पक्ष तर मुस्लिम मतदार आपल्याकडे असल्याचा दावा करतातच. त्यामुळे ठाकरेंनी मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी दावेदारांच्या यादीत शेवटचा क्रमांक ठाकरे गटाचा असेल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. तरी तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यात ठाकरे गटाला यश आलंय का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.